आज दिनांक अकरा जुलै रोजी वनिते विद्यालय निफाड येथे दिंडोरी मतदारसंघ खासदार भास्कर भगरे सर यांच्या प्रयत्न राष्ट्रीय वनश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग व्यक्तींचे पूर्व तपासणी व नोंदणी शिबिर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक व न्यायालयीन विभाग केंद्र सरकार व पंचायत समिती निफाड यांच्या संयुक्त विद्यमानाने खासदार श्री भास्कर भगरे सर दिंडोरी मतदारसंघाचे प्रमुख उपस्थित आयोजित करण्यात आले होते. निफाड तीनशे लाभार्थ्यांनी तपासणी करून नोंदणी केल्याचा विकास अधिकारी नम्रता जगताप यांनी सांगितले. दिव्यांग व्यक्तींच्या आरोग्याची तपासणी करून आवश्यक असणारे साहित्य यावेळी वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी डॉक्टर विजय मानकर व डॉक्टर राजकुमार सिंग यांनी योजनेबाबत सविस्तर माहिती व योजना नियम व लागणारी कागदपत्रे यावर माहिती देण्यात आली. तसेच विविध पदाधिकारी यांनी दिव्यांग बांधवांच्या शिबिरबाबत आपले मत व्यक्त केले. निफाड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नम्रता जगताप यांनी दिव्यांग बांधवांसाठी व सर्व योजना उपलब्ध करून दिल्या. या कार्यक्रमासाठी निफाड पंचायत समिती गटविकास सहाय्यक विकास अधिकारी सुनील पाटील, विस्तार अधिकारी संजय पवार व प्रशांत बोरसे, राजेश थोरात व ग्रामसेवक युनियन यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले.
योजनेमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांच्याकडे आधार कार्ड पाहिजे आणि रेशन कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड पाहिजे. एक आनंदाची गोष्ट, आता येताना तुम्ही फक्त आधार कार्ड घेऊन आले पण त्याची झेरॉक्स काही आणलेली नाहीये. मग ती झेरॉक्स काढण्याची सोय आपल्या ज्या बीडीओ मॅडम आहेत, नम्रता जगताप मॅडम यांनी इथं झेरॉक्स मशीन आणलेलं आहे. झेरॉक्स मशीन आणलंय म्हणजे त्या झेरॉक्स काढण्यासाठी इथं लागणाऱ्या गरजेपुरतं आहे. नाहीतर मग एखादी झेरॉक्स काढायची पाच पाच प्रती द्या असं म्हणायचं, ते काही चालणार नाही. आपल्याला जेवढं एक झेरॉक्स लागते तेवढंच एक झेरॉक्स त्या ठिकाणी आपण काढून घ्यायची सोय केलेली आहे. या योजनेचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा, गर्दी करू नका, व्यवस्थितपणे इथं नोंदणी चालू आहे. समोरच्या खोल्यांमध्ये अस्थिव्यंगाची तपासणी वेगळी होईल, कर्णबधिराची तपासणी वेगळी होईल, वयोश्री योजनेमध्ये जे वयोवृद्ध आहेत त्यांची तपासणी वेगळी होईल. प्रत्येकाने तपासणी करून आपल्याला जे उपकरण देणार आहे शेवटी ते डॉक्टर ठरवतील. आपण म्हणायचं मला स्मार्टफोन द्या. मला फोन आले होते मगाशी की आमच्याकडे विद्यार्थी अपंग आहे आणि त्याला स्मार्ट
प्रिय खासदार श्री भगरे सर या ठिकाणी व्यवहारे सर यांचा सत्कार करतील. कृपया सर्वांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. यानंतर श्री मधुकर राऊत सर, विश्व.